जमिनीची सुपीकता मेंटेन केली जायची. पण ती जी द्रावण आपल्याकडे होते त्या द्रावणामधलं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य होतं की त्याची शेल्फ लाईफ जी आहे ती कमी असायची. म्हणजे आपण जर का जीवामृत तयार केलं तर ते साधारण 3 ते 4 दिवसात, 8 दिवसात वापरावं लागतं. पंचगव्याचे कमी जास्त तसंच आहे. आणि दुसरी एक आहे त्याची स्केलेबिलिटी फार कमी असते. 1-2 एकराचा शेतकरी असेल तर त्यांना ते शक्य होतं द्रावण बनवणं, पण ज्यांच्याकडे 30, 40, 50 एकर जमीन असेल त्यांना ते शक्य होत नाही. हे दोन ड्रॉबॅक्स काढण्यासाठी आपण एक असं जीवामृत बनवलं की आपण ते 8 ते 15 दिवसामध्ये हवं तेवढं लिटर बनवू शकतो. अगदी 500, 5000, 10,000, 20,000 लिटर कितीही असं जीवामृत आपण बनवू शकतो, ज्याची शेल्फ लाईफ ही कमीत कमी 2 वर्ष आहे. आणि हे द्रावण बनवत असताना आपल्याला फार काही हे लागत नाही, इनपुट्स लागतात फक्त टँक, पाणी आणि गूळ किंवा काकवी एवढंच लागतं. पण जसं जसं हे द्रावण आपण एक साधारण आम्ही 5 लिटरचं एक पॅकेज आहे, त्याचं पॅकिंग आहे, एक 4 ते 5 डोसे सांगतो महिन्याला एकरी. तर जसं जसं आपण हे देत जातो तर जमीन आपली भुसभुशीत होत जाते आणि हे 100% नैसर्गिक आहे. याच्यामध्ये जीवामृतामध्ये असणारे सगळे बॅक्टेरिया किंवा फंगस किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या या द्रावणामध्ये आहेत. पर ml त्याचा जो रिपोर्ट आहे पुढे घेऊ, आपण VSI मध्येच 3 ते 4 वर्षापूर्वी गेला होता, तर तो 4 × 10⁻¹² एवढा पर ml त्याचा मायक्रोबचा काउंट भेटला होता आपल्याला. बेसिकली आपली जी सगळी जुनी तंत्र आहेत ती मायक्रोबियल डायव्हर्सिटीवर बेस्ड आहेत आणि तेच जीवाणूंची जी विविधता आहे तेच तंत्र आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे. ते सगळे ते सगळे जुनीच तंत्र आहेत, फक्त त्यातले 2 ड्रॉबॅक आपण याच्यामध्ये रिकव्हर केलेले आहेत. या माध्यमातून आत्तापर्यंत आपण शेकडो शेतकऱ्यांना हे डायरेक्टली सप्लाय केलेलं आहे आणि काही संस्थांना आपण व्हाईट लेवलमध्ये दिलेलं आहे. आता व्हाईट लेवलमध्ये देणारे ते त्यांच्या ब्रँडने मार्केट करतात, पण द्रावण हेच आहे. अगदी आपलं KVK बारामतीमध्ये पण आपलं 4 वर्षापासून द्रावण जाते. जुलै महिन्यामध्ये त्याचा रिपोर्ट पण आपल्याला आलेला आहे किंवा ते कशा कशा पद्धतीने जमिनीवर उपयोग करतोय. याच्यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये इनपुट्स लागतात, शेतकऱ्यांच्या खर्चामध्ये काय फार मोठा फरकही पडत नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे करत असताना आम्ही अवेअरनेसचे कार्यक्रम घेतोय. म्हणजे काल आणि परवा मी स्वतः दक्षिण सोलापूरमध्ये होतो, सोलापूरचा लोकमंगल कारखान्याच्या लेक्चरसाठी गेली 2 दिवस वाड्या वस्त्यांवर, पुढचे 4 दिवस परत तेच आहे. म्हणजे अवेअरनेस करणं आणि तंत्र पुरवणं दोन्ही पद्धतीने, की बाबा ज्याला स्वतःला करायचं आहे तो करू शकतो, किंवा हे जे तंत्र आहे 5 लिटरचं कॅन आहे, पण ते सलग करावं लागेल. 3 बेस आहे त्याच्यामध्ये. मायक्रोबियल डायव्हर्सिटी हा एक बेस आहे, मायक्रोबियल रिप्लेनिशमेंट म्हणजे वारंवार वापरलं गेलं पाहिजे, आणि मायक्रोबियल काउंट. 2 गोष्टी पुन्हा पुन्हा रिपीट करतोय मी. जुनी तंत्र आहेत तीच नवीन स्वरूपात आणलेली आहेत आणि त्याचे 2 ड्रॉबॅक्स, मेजर ड्रॉबॅक्स होते ते याच्यामध्ये आपण रिकव्हर केलेले आहेत.
मला एक प्रश्न विचारायचा आहे. आता मागच्या वेळेला डॉक्टर नरवडे आले होते आमच्याकडे.
हां.
आपण VSM trial घेतली, त्याचे रिझल्ट तुम्हाला दिले.
हो, नाही घेतली.
आता यात नवीन काय आणखी?
नाही घेतली.
ट्रायल.